सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम लॉर्ड्स प्लायवूड अँड लॅमिनेट्स सेंचुरी प्लायवूड ग्रीन प्लायवूड किट प्लाय प्लायवूड विंग वॅंग प्लायवूड या नामांकित कंपन्यांचे एकमेव डिस्ट्रीब्युटर लॅमिनेट कोरियन स्टोन विनियर अँडला बेस्टा चारकोल डिझायनर ॲक्रेलिक्स डिझायनर लॅमिनेट्स कोलार या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध आता पुणे मुंबई हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूम ला अवश्य भेट द्या लॉर्ड प्लायवूड अँड लॅमिनेट्स डब्ल्यू आय टी कॉलेज समोर दत्तनगर सोलापूर संपर्क नितेश मोहन सचदेव मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट